मित्रांनो, एक वेगळा मुद्दा मी थोडा तुमच्या समोर मांडतोय. वर्तमानपत्रामध्ये चर्चा आहे, निन्ना नेते एकाच वेळेला डबल ढोलकीगिरी करतायत. म्हणजे भाजपचे नेते म्हणतात की महायुती हा आमचा धर्म आहे आणि तो धर्माचं आम्ही पालन करू, युती धर्माचं. आणि त्याच वेळेला त्यांचेच नेते किंवा तेच नेते दुसऱ्या ठिकाणी जाऊन भाषण करताना म्हणतायत की आम्ही आमच्या स्वबळावर लढणार, मुंबई अपवाद आहे, मुंबईत आम्ही युती करू पण आम्ही बाकी स्वबळावर लढणार. ते महाआघाडीचे नेते तर आणखीन भारी आहेत, ते मुंबईत पण युती म्हणजे महाआघाडी करायला तयार नाहीत. काँग्रेसने जाहीर केला आम्ही आमच्या स्वबळावर लढणार. आता महायुतीचे जे हितचिंतक आहेत, जे माझे मित्र पण आहेत, त्यातले काही मला असं म्हणाले की अनिलजी, हे काय बरोबर नाही होते हो. आज दोन ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे एक माहोल नाही म्हटलं तरी निर्माण झालाय ठाकरेंचा. लोक आता कदाचित मनसे आणि उबाठा असं विचार न करता ठाकरे म्हणून ठाकरेंच्या उमेदवारांना मतदान करतील. राहुल गांधी सुद्धा एक वर्ष दोन वर्षापूर्वी होता, त्याच्यापेक्षा आता खूप जास्त प्रभावी झाला आहे नॅशनल लेव्हलवर. त्यांनी जर ठरवलं आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या याच्यामध्ये प्रमुख शहरात नागपूर, मुंबई, पुणे, कोल्हापूर, सोलापूर, तुमचं औरंगाबाद आणि नागपूरमध्ये सभा घेतल्या तर कदाचित त्या परिसरात परिणाम होईल. निदान महापालिकांचा, आता या नगर परिषदांनी याचं नाही कोणी काउंट करत. तर अशा वेळेला युती बरोबर नाही हो, करायला पाहिजे त्यांच्या विरोधात. इथेच तुम्हाला फडणवीसांचं चातुर्य काय आहे ते मी सांगतो. ते मी सांगतो कारण मी जाणतो. कसं आहे ना की फडणवीस अत्यंत बुद्धिमान, चतुर आणि कुटील राजनीतीतला गेम प्लेअर नाही, गेम चेंजर आहे. Is a master mind यार, मास्टर माइंड. मी त्यांच्या निकटवर्तीयांकडून ही गोष्ट समजावून घेतली आणि असं खरं तर ते ऑफ the record आहे, पण मी ऑन the record तुमच्याशी सांगून टाकतो, शेअर करतो की एकनाथ शिंदेंनाही त्यांनी कल्पना दिली आहे, अजितदादांनाही कल्पना दिली आहे. देवेंद्र फडणवीसांनी जो मांडलेला मुद्दा आहे तो आपल्या मीडियात मिस झालाय. मी आज तो तुमच्या समोर मांडतोय. तुम्हाला अनेक वेळा असं होतं बरं का, मी माझ्याकडे सांगतो मग मीडिया उचलतो की बात माझी काय जी असते ते खूप वेळा असं होतं. आज मी तुम्हाला सांगतो की फडणवीसांनी एकनाथ शिंदे आणि अजितदादांना असं सांगितलेलं आहे की मुंबईतली परिस्थिती वेगळी आहे, दोन्ही ठाकरे बंधूंचं अस्तित्व फक्त मुंबईत आहे, इथे आपल्याला युती करण्याची गरज आहे. पण महाराष्ट्रामध्ये कुठेही युती करण्याची गरज नाही. याचं मूळ कारण जे फडणवीसांनी एकनाथजींना सांगितलंय त्यांना पटलंय, अजित पवारांना सांगितलंय त्यांना पटलंय, ते हे आहे की लोक जनरली काय करतात की एक अनुकूल आणि एक प्रतिकूल असं मनामध्ये भावना आणतात. सामान्य मतदार जो असतो तो तसा सामान्यच असतो ना, तर तो काय म्हणतो की इथे कोण उमेदवार आहे, महायुतीचा आहे, कुणाचाही असेल, भाजपचा असेल, एकनाथजींचा असेल, अजितदादांचा असेल, पण तो महायुतीचा उमेदवार आहे. माझ्या मनामध्ये महायुतीबद्दल राग आहे, तर मग मी महायुतीचा जो कोणी उमेदवार असेल तिघांचा मिळून त्याला मत देण्याऐवजी मी ठाकरेंना देईन, दोन ठाकरे आले एकत्र, काँग्रेसला देईन, शरद पवारांच्या काँग्रेसला देईन, यांना नाही देणार. याच्या उलट फडणवीसांचं म्हणणं जे त्यांनी पटवून दिलं एकनाथ शिंदेना आणि यांना, आणि एकनाथ शिंदेना ते पटलं हे मला माहिती आहे, कारण ते माझे अत्यंत जवळचे मित्र आहेत, आम्ही हार्ट टू हार्ट बोलतो. त्यांनी त्यांना असं सांगितलं की जर भारतीय जनता पक्षाचा उमेदवार आहे, त्याच्या विरोधामध्ये शिंद्यांचा उमेदवार आहे, काही ठिकाणी तर तिथे अजितदादांचा पण तिसरा उमेदवार आहे, तर लोक या तिघांना पर्याय म्हणून या तिघांपैकी कोणाकडे जाण्याऐवजी किंवा त्यांच्यापैकी कोणाला मतं देण्याऐवजी म्हणतील अरे भाजपपेक्षा आपले शिंदे साहेब बरे आहे, उदार माणूस आहे, मन मोकळा माणूस आहे, जनसामान्यांचा माणूस आहे, चला भाजपला नाही द्यायचं आपल्याला, भाजपचा उमेदवार आहे इथे उभा, शिंदेचा आहे ना, मी शिंदेना देतो, त्यांच्यापेक्षा तो माणूस मला आवडतो, बहुजन समाजाचा माणूस आहे, माझ्या आवडत्या माणसांपैकी तो आहे, चल त्याला देतो. काही ठिकाणी असं आहे की मराठा स्पिरिट असेल समजा, म्हणाल ठीक आहे भाजपा हा शेटजी भटजींचा पक्ष आहे, अंबानी दमानी यांचा अदानीचा पक्ष आहे, पण दादा आमचा आहे, कसाही दादा असला तरी दादा आमचा आहे, आमच्या मराठ्यांचा शरद पवारांनंतरचा नेता आहे, मी त्याला मत देतो. म्हणजे भारतीय जनता पक्षाला न मिळालेलं मत हे शरद पवारांच्या काँग्रेसला किंवा ठाकरे बंधूंना न जाता तिथे परत त्या अजितदादांकडे जातं. कुणाचाही येवो, पण तिघांचा आल्यानंतर निवडणुकीनंतर तिघे एकत्र आहेत हे तिघांना माहिती आहे. त्यामुळे येऊ दे ना इकडून निवडून, तुम्ही इकडून या, इकडून येऊ द्या गंगा, इकडून येऊ द्या जमुना, इकडून येऊ द्या सरस्वती, शेवटी प्रयागला संगम जो होणार आहे महायुतीचा, तेव्हा आमचाच महापौर, आमची स्टँडिंग कमिटी. आणि बहुतेक ठिकाणी असं होणार आहे की या तिघा म्हणजे निवडून येतील स्वतंत्रपणे, मग शिवसेनेचे ज्यादा असतील आता ठाण्यात समजा तर महापौर शिवसेनेचा होईल, पण युती होणार लगेच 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 100% युती होणार आणि स्टँडिंग कमिटी देतील ते भाजपला.
अजितदादाचा आलेले असतील काही तर त्यांना उपमहापौर पद देतील. बहुतेक ठिकाणी अजितदादांकडे पुणे, पिंपरी चिंचवड वगैरे, पुणेमध्ये नाही पण पिंपरी चिंचवड सारखी जी काही दादांची पश्चिम महाराष्ट्रात ताकद आहे तिथे कदाचित महापौर किंवा स्टँडिंग त्यांना देतील, इकडे शिंदेना देतील बऱ्याच ठिकाणी. त्यामुळे मी तुम्हाला सांगतो की शिंदेनी, पवारांनी आणि फडणवीसांनी जो फॉर्म्युला घेतलाय ना, अत्यंत बुद्धिमान डाव आहे आणि त्याच्यामध्ये महाआघाडीच्या चिंध्या होणार आहेत. लोक ठाकरेंना मतं देण्याच्या ऐवजी याच तिघांपैकी एकाला देतील. हा केवढा मोठा गेम आहे आणि हा फडणवीसच खेळू शकतात आणि तो यशस्वीपणे खेळतायत. लक्षात ठेवा, आजच माझं भवितव्य आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या काही नगरपालिका महापालिका आहे त्याची संख्या आता पान गेलं काळ झालंय मला दिसत नाही, पण संख्या आहे माझ्याकडे. तुम्हाला मी सांगतो की फक्त 5 महापालिका आणि साधारणतः 9 किंवा 10 नगरपालिका सोडल्या तर बाकी सगळ्याच्या सगळ्या महायुतीकडेच महापौर येणार आणि होणार. आणि मुंबईचं तर आताच सांगतो की या स्ट्रॅटेजीमध्ये तिघं एकत्र आहेत मुंबईत, कारण इथे ठाकरे बंधू एकत्र आहे, ठाकरेंची ताकद एकत्र आहे. इथे अशी अल्टरनेटिव्ह देऊन चालणार नाही की शिंदे का हा का तो, कारण मधल्यामध्ये या दोघांच्या विभाजनामध्ये तिकडे ठाकरेंचा उमेदवार दोघांपैकी कोणाचा पुढे निघू शकतो. आता त्यांचे वांदे होणारच आहेत सीट वाटप झाल्यावर, त्यांच्यात प्रचंड बंडखोरी होणार आहेत. महाराष्ट्रामध्ये यापूर्वी कधी नाही झाली एवढी बंडखोरी सगळ्या पक्षात होणार आहे युती आणि याच्यामध्ये. पण फडणवीस is game changer, त्यांनी गेम आखलेला आहे, गेम प्लॅन केलेला आहे. आणि त्यामुळे मी तुम्हाला आजच सांगतो की महापालिका निवडणुकीपूर्वी ही युती तुम्हाला मुंबई सोडून पुढे दिसली नाही तरी त्यानंतर युतीचाच भगवा महाराष्ट्रामधल्या 95% महापालिका नगरपालिकांवर दिसेल. धन्यवाद.